गणित एक कहानी की तरह होता है जिसमें रहस्य, रोमांच और रोचकता होती है. अगर आपको सूत्र समझ में आता है तो आपको गणित से प्यार हो जाता है. सर्वप्रथम सर्वांना गणित दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. गणिताचा विषय काढला की चटकन आठवते ती बाजारात केलेली खरेदी, तेव्हाची आकडेमोड, क्वचित मिळालेली आर्थिक सूट. अनेकांची झेप या पलीकडे जातच नाही. शाळेत 10 वर्ष गणित शिकूनही शाईचं तोंडही न पाहिलेला भाजीवाला आपल्या आधी हिशोब संपवतो, हाच सर्वांचा अनुभव. साधे गणित सोडवायचे म्हटले तरी आपल्याला कंटाळा येतो, तर मग गणितातील समस्या, अंकगणित, गुणाकार, भागाकार, समीकरणे, सूत्रे अशा गोष्टीत कोण पडणार? पण ईश्वर कृपेचा वरदहस्त लाभलेले व निसर्गानेच निर्माण केलेल्या मेंदूचा चमत्कार म्हणावा अशा बुद्धीचा वरदहस्त लाभलेले म्हणजे महान पुरुष श्रीनिवास रामानुजन. आज मी तुम्हाला याच गणिताच्या जादूगाराची माहिती सांगणार आहे. नमस्कार, मी कुमारी शिवांजली जनार्दन गायकवाड तुमच्या समोर विषय मांडते श्रीनिवास रामानुजन. कुशाग्र बुद्धिमत्ता व अविरत कष्ट यांचा संगम म्हणजे रामानुजन. ते 3 वर्षांचे होईपर्यंत त्यांना काहीही बोलता येत नव्हते. त्यांच्या आईला वाटायचे आपला मुलगा मतिमंद तर नाही ना, पण त्यांना माहीत नव्हतं की ते ज्या मुलाला मतिमंद म्हणत आहेत तोच मुलगा पुढे गणित तज्ज्ञ होईल. एके दिवशी त्यांचे गुरुजी वर्गात भागाकार शिकवत होते. भागाकार शिकवताना गुरुजींनी सांगितलं की कोणत्याही संख्येला त्याच संख्येने भागल्यानंतर उत्तर 1 येतं. मग गुरुजींनी प्रश्न विचारला, 3ला 3ने भागल्यानंतर उत्तर काय येईल? सर्वांनी उत्तर दिलं 1. मग तेव्हा एका छोट्या मुलाने विचारलं की गुरुजी, शून्याला शून्याने भागल्यानंतर उत्तर 1 येईल का हो? शिक्षक अवाक झाले, त्यांना उत्तर सुचेना. ते जो प्रश्न विचारणारा मुलगाच होता रामानुजन. गणित विषयात जो सखोल विचार करतो त्याचं नाव रामानुजन होतं. एकदा ते आजारी पडले तेव्हा त्यांचे मार्गदर्शक प्राध्यापक हार्डी त्यांना भेटायला आले. प्रवास करताच प्राध्यापकांना रामानुजन म्हणाले की सर, तुम्हाला मी पाठवलेला टॅक्सीचा नंबर माहीत आहे का? तेव्हा हार्डी म्हणाले, 1729 अगदी साधा होता हा नंबर, म्हणून मी लक्षात ठेवला. तेव्हा रामानुजन म्हणाले, 1729 हे अशी लहानात लहान संख्या आहे की जी दोन प्रकारे घनसंख्यांच्या बेरजेच्या स्वरूपात लिहिता येते. 10चा घन 1000 व 9चा घन 729, त्यांची बेरीज होते 1729. 12चा घन 1728 व 1चा घन 1, त्यांची बेरीज होते 1729. रामानुजन यांनी आजारी अवस्थेत अंथरुणावर पडलेल्या अवस्थेत तात्काळ उत्तर दिले. यावरून त्यांच्या प्रतिमेचे झेप आपल्या लक्षात येते आणि हाच नंबर पुढे रामानुजन नंबर म्हणून प्रसिद्ध झाला. 1917 मध्ये त्यांना क्षयरोग झाला. क्षयरोगामुळे त्यांची प्रकृती खूप खालावली व त्या क्षयरोगामुळे 26 एप्रिल 1920 रोजी 32व्या वर्षी निधन झाले. या गोष्टीतून आपण हे शिकतो, जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए. धन्यवाद. जय हिंद, जय.